मुळे महाराष्ट्रातील समाजमन हेलावलं असून छत्रपती संभाजी महाराजानंतर अशा क्रूर पद्धतीनं या हत्या झालेल्या आहेत. या महाराष्ट्राला, छत्रपतींच्या महाराष्ट्राला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, महात्मा फुले या सर्व समाज सुधारकांच्या महाराष्ट्रामध्ये हे काय घडतंय याचा जनतेमध्ये आक्रोश आहे आणि म्हणूनच त्यांना न्याय मिळावा म्हणून आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. आम्ही राज्यातील सर्व सरपंच, संतोष देशमुख आमचे सहकारी होते, त्यामुळे नागपूर अधिवेशनामध्ये आम्ही अनेक आमदारांच्या, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांच्या भेट घेऊन न्यायाची मागणी केली.
हॅलो, सर्वांनी समोर यायचं सर्वांनी.
मस्साजोग या ठिकाणी सरपंचाचे शिष्टमंडळ जाऊन त्यांच्या कुटुंबियाचं सांत्वन केलं आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक समाजाला जाग यावी, अशा घटना महाराष्ट्रात परत परत घडू नयेत म्हणून अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या वतीनं येत्या 9 जानेवारी गुरुवार रोजी महाराष्ट्रातल्या ग्रामपंचायती बंद ठेवण्यात येणार आहेत. संपूर्ण महाराष्ट्रातल्या ग्रामपंचायती 9 जानेवारी गुरुवार रोजी संतोष देशमुख आणि सूर्यवंशी यांना न्याय मिळण्यासाठी बंद ठेवण्यात येणार आहेत, याची सर्वांनी नोंद घ्यावी. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
यानंतर पुण्यनगरीचे माजी महापौर प्रशांत दादा जगताप आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त करतील.
पोलीस प्रशासनाला विनंती आहे, स्टेजवर जे आयोजकांच्या परवानगीशिवाय आहेत त्यांना विनंती आहे, कृपया आपण खाली जायचं. सगळेच खाली, फक्त चेअरवर बसलेले जे मान्यवर आहेत आणि कुटुंबीय यांच्या व्यतिरिक्त कोणीही इथं थांबू नये.
आजच्या या
आदराची विनंती आहे आपल्याला. पुन्हा आपल्याला वाईट वाटून घेऊन देऊ नका.
जन आक्रोश मोर्चाच्या निमित्ताने उपस्थित असणारे
आपल्याला आम्ही आदराची विनंती करतोय, कृपया खाली आपण थांबावं.
देशमुख कुटुंबीय, खासदार बजरंगजी सोनवणे, आमदार सुरेश अण्णा धस, सर्वच सन्माननीय उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मागच्या 30 दिवसामध्ये महाराष्ट्राने, देशाने परभणी जिल्ह्यामध्ये आणि बीड जिल्ह्यामध्ये जो आक्रोश पाहिला आहे तो आक्रोश या महाराष्ट्राने, देशाने पूर्वी कधी पाहिला नव्हता. ज्या घटना घडल्या त्याच्या अगोदर सुद्धा वेगवेगळ्या हत्या झाल्या होत्या, पण त्या ठिकाणी सरकार नावाची यंत्रणा होती आणि या यंत्रणेने या सगळ्या गोष्टी कधी निमूटपणाने पाहिल्या नव्हत्या. दुर्दैवाने परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशीची जी हत्या झाली, होय हत्या झाली, तर या हत्येला कुठेतरी प्रशासकीय आणि राजकीय आशीर्वाद होता. सोमनाथ सूर्यवंशी एका निष्पाप तरुण कार्यकर्ता, ज्याच्या कुटुंबियांनी त्याचं उद्या प्रशासकीय स्वप्न पाहिलं होतं, त्याची पोलीस कोठडीमध्ये हत्या झाल्यानंतर सरकारने ज्या पद्धतीने ह्या प्रकरण हाताळलं, ते प्रकरण हाताळण्यामध्ये वंचित घटकातला, बहुजन समाजातला एक कार्यकर्ता मारला जातो याचं दुःख नव्हतं, तर किंबहुना प्रशासकीय बाजू ह्या लपवण्याचा हा प्रयत्न होता. नंतरच्या काळामध्ये संतोष देशमुख, ज्या संतोष अण्णांनी आपल्या कर्तृत्वाने आपल्या गावाचा, आपल्या विभागाचा विकास केला होता, ज्यांनी दादागिरी सहन करायची नाही, चुकीचा कारभार पाहायचा नाही किंवा तो या ठिकाणी सहन करायचा नाही, अशा प्रकारची वृत्ती कायम जपली होती, जो मराठी बाणा जपला होता, या संतोष अण्णांची ज्या पद्धतीने निगरून हत्या करण्यात आली, संतोष अण्णांच्या मारेकऱ्यांना लपवण्याचं काम सरकारने जे केलं, हा सगळा आक्रोश आज महाराष्ट्र या ठिकाणी पाहतोय. महाराष्ट्राचा जो प्रत्येक जातीचा असेल, धर्माचा असेल, त्याच्या मनामध्ये हा संताप आहे की या ठिकाणी सरकारी कुणाला लपवण्याचं काम करतंय, कुणाला लपवण्याचं पाप करतंय आणि ते लपवण्याचं पाप हे सरकारने केलेलं आहे. आणि म्हणून आज महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये लोक रस्त्यावर उतरतायत, या ठिकाणी सरकारकडे या ठिकाणी मागणी करतायत की हा जो काही वाल्मिक कराड आहे त्याचा मागचा जो आका आहे त्याचं नाव धनंजय मुंडे. या धनंजय मुंडेला तुम्ही पहिले या ठिकाणी मंत्रिमंडळातून बाहेर काढा. होय, या ठिकाणी वाल्मिक कराड हे सगळं करू शकत नाही, वाल्मिक कराड या सगळ्या मारेकऱ्यांना लपवू शकत नाही. या धनंजय मुंडे नावाच्या आकाने या सगळ्या मारेकऱ्यांना जे लपवण्याचं महापाप केलंय त्यांना आज या ठिकाणी अभय देण्याचं काम जे सरकार करतंय ते सरकारने या ठिकाणी थांबवावं. या ठिकाणी महाराष्ट्रातील जनता राजकीय मतभेद हे बाजूला ठेवून या सगळ्या गोष्टीसाठी एकत्रित आलेली आहे, याचं भान या ठिकाणी सरकारने ठेवण्याची गरज आहे. आज ज्या पद्धतीने 20-25 दिवस तुम्ही हा खेळ खंडोबा मांडला, ज्या पद्धतीने तुम्ही या सगळ्या मारेकऱ्यांना वाचवण्याचं कामकाज केलं, तरी सुद्धा या ठिकाणी या प्रकरणामध्ये खरा जो नका मेन आरोपी आहे तो आरोपी या ठिकाणी नका पुढे येत नाही, याचाच अर्थ राज्याच्या मुख्यमंत्र्यांची नियत साफ नाही असा आमचा थेट आरोप आहे. आणि म्हणून या मोर्चाच्या निमित्ताने आज या शहरामध्ये सर्व जातीय, सर्व धर्मीय, सर्व पक्षीय लोक रस्त्यावर आले आहेत. आमची मागणी आहे की या ठिकाणी वाल्मिक कराड सहित सगळ्या आरोपींवर या ठिकाणी खुनाचा जगा गुन्हा दाखल करण्यात यावा. आज सगळ्या आरोपींना कुठेतरी खुनाच्या गुन्ह्यामध्ये आणि वाल्मिक कराडला मात्र खंडणीच्या गुन्ह्यामध्ये त्या ठिकाणी नका आरोपी दाखवण्यात येत आहे. याचाच अर्थ वाल्मिक कराडच्या नाका पाठीमागं जो आका आहे, जर वाल्मिक कराडला खुनाचा गुन्हा दाखल झाला तर मात्र या आकाचं नाव वाल्मिक कराड घेईल, या भीतीपोटी या ठिकाणी वाल्मिक कराडला वाचवण्याचं कामकाज हे केलं जातंय. म्हणून आमची या जनाक्रोश मोर्चाच्या निमित्ताने मागणी आहे की होय, आपण या वाल्मिक कराडवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, या फास्ट ट्रॅकवर हा नका हे प्रकरण घेऊन या नका आरोपींना फाशीची शिक्षा ही 2025 मध्येच देण्यात यावी आणि यांच्या मागाच्या नका मोठा आका आहे ज्याचं नाव धनंजय मुंडे म्हणून घेतलं जातं त्यांना सुद्धा या ठिकाणी सह आरोपी करण्यात यावं, ही आमची मागणी आहे. या मागणीसाठी आज आम्ही सगळे रस्त्यावर उतरतोय. या ठिकाणी बीड असेल, परभणी असेल, पुणे असेल, वेगवेगळे जिल्हे येत आहेत. आता उद्याच्या काळामध्ये पुढच्या 2-5 दिवसामध्ये सरकारने ही भूमिका स्पष्ट केली नाही, धनंजय मुंडेंना जर या ठिकाणी या मंत्रिमंडळातून काढलं नाही तर हे नका आजचं जे काय काय एकूण चित्र आहे हे महाराष्ट्रात आणि देशातल्या प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात आणि गावात जाईल. ही नका या ठिकाणी हा एकूण इशारा तुम्ही या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.